आता लवकरच महाराष्ट्रातील सर्व साखर कारखाने हंगाम सुरू होतील. दरम्यान साखर कारखान्यातून उत्पादित साखरेला 6200 भाव मिळावा अशी मागणी साखर उद्योग अभ्यासक आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर चव्हाण यांनी केली आहे. 2019 साली साखरेचे दर 2100 पासून 3100 करण्यात आले होते. त्यानंतर 6 हंगामात ऊसाचे दर वाढले, मात्र साखरेचे वाढले नाहीत. त्यामुळे साखर कारखाने अडचणीत येत आहेत. परिणामी शेतकऱ्यांना देखील नुकसान होत आहे. त्यामुळे साखरेचे दर 6200 प्रति क्विंटल करावे, तसेच उद्योग व्यवसायासाठी लागणारी साखर आणि घरगुती वापराची साखर यांचे दर वेगळे असावे अशी देखील मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा मध्यवर्ती बँक, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, पांडुरंग सहकारी साखर कारखाना यांच्यासह जिल्ह्यातील अनेक कारखान्यांनी ठराव करून तशी मागणी सरकारकडे केली आहे. उत्पादित साखरेचे दर वाढले तरच कारखाने शेतकऱ्यांच्या ऊसाला आणखी चांगला भाव देऊ शकतील आणि कारखाने देखील वाचतील असा तर्क यावेळी दिनकर चव्हाण यांनी व्यक्त केला.
हां, मी दिनकर आदिनाथ चव्हाण आढीव. आज 25-26 चे ऊसगळीताचे कारखान्याचे सीझन सुरू झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारनं 1 नोव्हेंबर तारीख केली होती, पण ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गैरसोयीचे असल्यामुळं त्यांनी एक 10-12 दिवस अगोदरच गळीताला परवानगी द्यावी अशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. कारण का तर गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागातले कारखाने चालू झालेले आहेत आणि आपलं जर ऊसतोडीचं लेबर तिकडे गेलं तर शेतकरी बांधवाची गैरसोय होईल. त्यासाठी 20 ऑक्टोबरपासून गळीताला परवानगी माननीय CM साहेबांनी द्यावी अशी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. आणि माझे काय 2-4 विषय भारत सरकारकडं आणि महाराष्ट्र सरकारकडं प्रलंबित आहेत. सन 2019 पूर्वी साखरेचा दर फक्त 2100 रुपये क्विंटल होता आणि ते आम्हाला जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही संबंधित भारत सरकार आणि राज्य सरकारच्या यंत्रणेकडे पाठपुरावा केला. 21 रुपये क्विंटलच्या साखरेचा दर तो 31 रुपये केलेला आहे आणि तो 2019मध्ये 21चा 31 केलेला तो अजूनपर्यंत तसाच चालू आहे. नंतर 20-21च्या सीझनमध्ये साखर कारखान्याकडे उत्पादित होणाऱ्या साखरेला ऊसाला जसे 5 रुपये वाढवले तसे साखरेला पण 5 रुपये 2019-20मध्ये वाढवणं गरजेचं होतं. पण ते सरकारनं साखरेला 5 रुपये किलोला किंवा क्विंटलला 500 रुपये न वाढवता केवळ ऊसालाच पैसे वाढवलेले आहेत. आणि ते 20-21, 21-22, 22-23, 23-24 आणि आत्ता 25-26 ह्या मागील 5 वर्षाच्या सीझनमध्ये आणि सध्याच्या 6व्या सीझनमध्ये ऊसाला पैसे वाढवत गेलेले आहेत, पण साखरेला पैसे एक पैसाही वाढवला नाही. त्याच्यामुळं साखर कारखानदारी योगायोगानं त्यात शेतकऱ्याचंच लाखाचं 12,000 होणार आहेत. त्यासाठी ह्या 6 वर्षाचे प्रत्येकी वा 5 वर्षे 6 5 वर्षाचे 25 आणि चालू वर्षाचे 5 असे मागील 32 आणि आताचे 30, 6200 रुपये क्विंटल साखर टेंडरमधली करणं गरजेचं आहे. आणि भारत सरकारकडं आणि महाराष्ट्र सरकारकडं आमचा एक प्रस्ताव प्रलंबित आहे. आम्ही साखरेचे दोन दर करा म्हणतो आहे, कारण जे उत्पादित साखर 1 लाख टन झाली तर त्यातली 15 ते 20% साखर कुटुंबाला जाते आणि 70 ते 80% साखर उद्योगाला जाते. उद्योगाला जाते ती मिठाईमधली साखर 400 ते 500 रुपये क्विंटल विकली जाते. तसेच लेमन गोळी, चॉकलेट बिस्किटमधली सुद्धा साखर 5,500 ते 6,000 रुपये क्विंटलने विकली जाते. आणि मग थम्सअप, लिमका, स्प्राईट आणि इतर ह्याच्यातली सुद्धा साखर अतिशय 100च्या पटीत बघितलं तर 700 आणि 800 रुपये किलो ते साखर विकली जाते. त्यासाठी साखरेचं दोन दर करणं आणि सध्याच्या सीझनमध्ये 225 साखर कारखाने आहेत महाराष्ट्रातले, हे साखरेला पैसे न वाढवल्यामुळे 30-35% साखर कारखाने बंद पडलेले आहेत. राहिलेले 60-65 कारखाने ते घटका मोपायची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं समन्वय साधावा आणि ज्यांच्या हातात कंट्रोल आहे त्यांनी 62 रुपये, 6200 रुपये क्विंटल टेंडरचा आणि साखरेचे दोन दर करावेत, एवढीच भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.